कथा कुंभमेळ्याची. कुंभमेळा 12 वर्षांनी का भरतो? पौराणिक कथेनुसार प्रजापती कश्यप यांच्या दोन पत्नी संदर्भात आहे. एकदा कश्यप राजाच्या दोन पत्नींमध्ये सूर्याचा अश्व म्हणजेच घोडा काळा आहे की पांढरा यावरून वाद होतो. जी खोटी ठरेल ती दासी बनेल अशी त्यांच्यात शर्यत लागली. कद्रूचा मुलगा नागराज वासू व विनताचा पुत्र गरुड होता. कद्रूने आपल्या नागवंशाकडून प्रेरणा घेऊन आपल्या काळेपणामुळे सूर्याच्या अश्वाला झाकून टाकले होते. त्यामुळे सूर्याचा अश्व काळा दिसत होता. ते पाहून विनता आपली शर्यत हरली व ती दासी झाली. परंतु दासीच्या रूपात ती फार दुःखी होती. तेव्हा विनता आपला पुत्र गरुडाला म्हणाली, कद्रूने शर्यत ठेवली होती की नागलोकातून वासुकी रक्षित अमृतकुंभ आणून देईल तेव्हाच ती दासत्वातून मुक्त होईल. विनताच्या पुत्राने स्वीकारलेले दायित्व यशस्वी केले. गरुड अमृतकुंभ घेऊन भूलोक मार्गे पिता कश्यप मुनी यांच्या उत्तराखंडमधील गंधमादन पर्वतावर स्थित आश्रमाकडे निघाला. दरम्यान वासुकीने तशी इंद्रदेवाला सूचना दिली. इंद्रदेवाने गरुडावर चार वेळा आक्रमण केला. त्यांच्यात झालेल्या घमासान युद्धात ज्या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले त्याचा चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. समुद्रमंथनाची कथा. कुंभमेळ्यासंदर्भात समुद्रमंथनाच्या कथेला अधिक महत्त्व देण्यात आले. समुद्रमंथनातून अमृत कलश बाहेर आला व तो राक्षसांनी पळविला होता. तेव्हा स्वतः विष्णू भगवान यांनी मोहिनीचे रूप धारण करून राक्षसाकडून कट रचून परत मिळवला होता. मोहिनीच्या नाचकामात अमृत कलशातील चार थेंब भूलोकात पडले. ज्या चार ठिकाणी ते अमृताचे थेंब पडले ते आज तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. त्या चार ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. महर्षी दुर्वासांची कथा. या कथेत इंद्रदेव आणि दुर्वासा ऋषी यांचा प्रसंग आला आहे. दुर्वासा ऋषींनी दिलेल्या दिव्य पुष्पहाराचा इंद्रदेवाकडून अपमान झाला होता. तो अपमान ऋषींना सहन झाला नव्हता. सविस्तर कथा अशी की इंद्रदेवांची हत्तीवरून स्वारी निघाली होती. तेव्हा दुर्वासा ऋषींनी त्यांना पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले होते. मात्र इंद्रदेवाने तो पुष्पहार हत्तीच्या मस्तकावर ठेवून दिला. नंतर हत्तीने तो पुष्पहार जमिनीवर टाकून पायाने कुचलला होता. त्याचा दुर्वासा ऋषी खूप राग आला. त्यांना इंद्रदेवाला शाप दिला. शापाचा परिणाम इतका झाला की सगळीकडे हाहाकार माजला. दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झाली. प्रजा त्राही त्राही झाली. नंतर देवाने समुद्र मंथन केले. त्यातून लक्ष्मी प्रकटली. वृष्टी झाली. त्याने शेतकरी वर्ग सुखावला. समुद्र मंथनातून अमृत कलश बाहेर आले होते. ते राक्षसांनी पळवून नागलोकात लपवून दिले. तेथे गरुडाकडून त्याचा उद्धार झाला व त्यानेच ते क्षीरसागरापर्यंत पोहोचवले. क्षीरसागरापर्यंत पोहोचण्यात गरुडाने ज्या चार ठिकाणी अमृतकुंभ ठेवले होते ते चार स्थळ म्हणजे त्र्यंबकेश्वर, उज्जैन, प्रयाग, हरिद्वार हे होय. त्यामुळे हे चार तीर्थक्षेत्रावर कुंभमेळा भरतो. यानंतर आपण बघूया कुंभमेळा दर 12 वर्षांनी का होतो. कुंभमेळ्याची तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात.
गुरुग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरुग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो, तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत 12 वर्षांचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात 12 राशी असतात. या 12 राशी 12 महिने दर्शवतात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहेत. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर 12 वर्षांचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. कुंभमेळ्याचा धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व. कुंभमेळ्याचा एक महत्त्वाचा विधी म्हणजे शाही स्नान. हे स्नान शुभ मुहूर्तावर पवित्र नदीत केल्याने भक्तांना आध्यात्मिक शुद्धता मिळते. शाही स्नानाची प्रक्रिया पहाटे 3 वाजता सुरू होते आणि साधू संत या स्नानाने सुरुवात करतात. त्यानंतर सामान्य भक्तांना स्नान करण्याची संधी मिळते. या स्नानाने लोकांची पापे नष्ट होतात आणि त्यांना देवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. 2001मध्ये पार पडलेल्या कुंभमेळ्यात 3 ते 7 कोटी भाविकांनी सहभाग घेतला आणि याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. कुंभमेळ्याचे विविध विधी. कुंभमेळ्यात फक्त शाही स्नानच नाही, तर विविध आध्यात्मिक विधी देखील पार पडतात. यामध्ये प्रवचन कार्यक्रम, योगासन आणि ध्यानसत्रे यांचा समावेश होतो. दररोज अनेक पंडालमध्ये प्रमुख संत आणि गुरुधर्म, अध्यात्म, रामायण, महाभारत यावर प्रवचन देतात, ज्यामध्ये भक्तांचा उत्साही सहभाग असतो. याशिवाय इथे मिरवणुका देखील आयोजित केल्या जातात, ज्या धार्मिक नेत्यांसोबत साधू आणि तपस्वींनी नेतृत्व केल्या जातात. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. आजकाल कुंभमेळ्याचा उत्सव अधिक चांगल्या पद्धतीने आयोजित केला जातो. 2025च्या कुंभमेळ्यात डिजिटल नेव्हिगेशन, AI कॅमेरे आणि चॅटबोट्सचा वापर करून भाविकांना अधिक सोयीची माहिती दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त 744 तात्पुरते आणि 1107 कायमस्वरूपी CCTV कॅमेरे तसेच पार्किंग कॅमेरे यांची व्यवस्था केली जाईल, ज्यामुळे सुरक्षेची खूपच चांगली देखरेख होईल. कुंभमेळ्याचा सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव. कुंभमेळा फक्त एक धार्मिक उत्सव नाही, तर तो विविध प्रदेश, संस्कृती आणि धर्म यांचा लोकांना एकत्र आणणारा एक अद्वितीय सोहळा आहे. त्याचा उद्देश जातीभेद विसरून एकतेची भावना निर्माण करणे आहे. यामुळे स्थानिक लोकांमध्ये अभिमानाची भावना निर्माण होते आणि समाजाच्या विविध घटकांना एकत्र आणण्यात याची महत्त्वपूर्ण भूमिका आहे.
स्थानिक विकास आणि प्रकल्प. कुंभमेळ्याच्या आयोजनामुळे स्थानिक स्तरावर मोठ्या प्रमाणावर विकास होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुमारे 5,500 कोटी रुपयांचा 167 विकास प्रकल्पांचे उद्घाटन केले आहे. यामध्ये रस्ते, उड्डाणपूल, स्वच्छता आणि वाहतूक सुविधांमध्ये सुधारणा यांचा समावेश आहे. या प्रकल्पामुळे शहराचे स्वरूप बदलणार आहे आणि कुंभमेळ्याच्या दरम्यान सुविधांचे उत्तम व्यवस्थापन होईल. कुंभमेळा हा एक ऐतिहासिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि धार्मिक महोत्सव आहे, जो भारतीय संस्कृतीचे प्रतीक बनलेला आहे. जगभरातील लोक या सोहळ्याला आकर्षित होतात आणि येथे ते शुद्धीकरण, भक्ती आणि एकतेचा अनुभव घेतात. यामुळे भारताच्या विविधतेतील एकतेची, शांतीची सुंदर प्रतिमा निर्माण होते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.